औसा येथील किल्ला रोड ते पॉवर हाऊसपर्यंत रस्त्याची दुरावस्था, खड्डे चुकवताना होते वाहनधारकांची कसरत. औसा येथील किल्ला रोड ते पॉवर हाऊसपर्यंत रस्त्याची दुरवस्था झाली असून त्यामुळं वाहनधारक नागरिक त्रस्त झाले आहेत. औसा येथील किल्ला मैदान येथून पॉवर हाऊस जाण्यासाठी रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. रस्त्यावर जागोजागी खड्डे खडी उकडून पडली असून रस्त्यावरून वाहन जाताना खडे उडत असून रस्त्यावरील खड्ड्यातून गाडी चालवणं कठीण होत असून अपघाताचंही प्रमाण वाढलं आहे. जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळं रस्त्यावरून वाहन चालवणं कठीण झालं आहे. अनेक मोटरसायकल चालक रस्त्यावरून जात असताना पडत आहेत, त्यामुळं जीव धोक्यात घालून गाडी चालवावी लागत आहे. येथूनच नागरसोगा गावाला व कॉलेज व शेतकरी शेताकडे व तसेच विद्यार्थी शाळेला जाणारा मेन रोड हाच रस्ता असल्यानं जात असताना नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. मुख्य रहदारीसाठीच हा रस्ता अत्यंत दयनीय झाल्यानं जनतेतून सं संताप व्यक्त केला जात आहे. तालुक्याला जोडणाऱ्या गावच्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असूनही सदरील रस्त्याकडे कोणी पाहत नाही. पावसाळ्याचे दिवस असल्यानं रस्त्यावरून गाडी चालवणं जिकरीचं झालं आहे.